कोलकाता येथील ऑन ड्युटी डॉक्टरवरील बलात्कार आणि खून प्रकरणी जळगावात मोर्चा. कोलकाता येथील ऑन ड्युटी डॉक्टरवर बलात्कार करून हत्या प्रकरणाविरुद्ध देशव्यापी आंदोलनाच्या समर्थनार्थ देशभरात निवेदन मोर्चे काढले जात आहेत. आज जळगाव जामोद मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या वतीनं सुद्धा या प्रकरणी मोर्चा काढला. या मोर्चात जळगाव जामोद तालुक्यातील जनरल प्रॅक्टिशनर असो, निमा असो, तसेच केमिस्ट असो तर्फे कॉटन मार्केट ते उपविभागीय कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. तसेच यावेळी काळी फीत लावत संपूर्ण प्रकरणाच्या निषेधार्थ बॅनर हातात घेऊन शांततेनं तहसीलदार यांना निवेदन देऊन निषेध मोर्चा काढला. या मोर्चात सर्व वैद्यकीय व्यवसायाशी निगडीत सर्वांना पीडित आणि त्यांच्या कुटुंबाच्या न्यायाची मागणी केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ शनिवार दिनांक 17/8/2024 रोजी सकाळी 6 वाजल्यापासून रविवारी 18/8/2024 रोजी सकाळी 6 वाजेपर्यंत नियमित वैद्यकीय सेवा आणि OPD बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. तसेच या भयंकर गुन्ह्याचा एकजुटीनं निषेध करत संबंधित आरोपीवर अधिकाऱ्यांकडून कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या मोर्चाला जळगाव जामोद तालुक्यातील सर्व डॉक्टर, लॅब टेक्निशियन, केमिस्ट यांची उपस्थिती होती.